नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आरती राधेश्याम नाईक नवरे हे कुटुंब आहे, या ताई आहे. यांच्या बाबतीत डॉक्टर देशमुख मॅडम आपल्याला थोडक्यात सांगतील.
पेशंटचं एज तेवीसच आहे आणि तिला भरपूर दिवसापासून, वर्षापासून हा त्रास होता. ती सांगेल तुम्हाला काय त्रास होता वगैरे. सांगतो. तुझं नाव काय?
ना पत्ता सांग.
आरती राधेश्याम नाईक नवरे, पिंपरखेड.
काय
काय त्रास होता ताई तुला?
मायांग बाहेर पडलं होतं.
अच्छा, तुला चालायला पण त्रास होता है ना?
हो. चालायला पण.
जेवण वगैरे जात होतं का?
हो, जात होतं, पण पोट दुखत होतं.
पोट दुखायचं.
त्रास जास्त होता, पोट दुखत होता.
दीड वर्षापासून त्रास सहन करत होती का ताई तू?
हो.
तू दाखवलं नव्हतं दुसरीकडे?
दाखिलं होतं.
मग
पण तरी मग तेवढ्यापुरतं एवढं फरक पडायचा, डबल व्हायचं.
डबल व्हायचं.
हम्म.
पेशंटची आर्थिक स्थिती पण नाजूक होती. पेशंटने खूप जणांना दाखवलं पण त्यांना कुठंच ट्रीटमेंट योग्य भेटली नाही. पण त्यांना अशीच त्यांच्या मित्रामार्फत या पाहुण्यामार्फत मार-, अ, आपली मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती भेटली. त्यांनी Dr.Yogesh Shinde सरांशी भेट घालून ट्रीटमेंट करण्यास सुरुवात केली. ज्यावेळेस सरांनी ट्रीटमेंट केली त्यावेळेस सरांना लक्षणे दिसून आले की त्या, ह्या पेशंटला म्हणजे तिचं कसं थर्ड डिग्रीवर प्रोलॅप्स होतं आणि त्यामुळं तिचा एका दिवसामध्ये ही दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया करण्यात आली आणि त्यामध्ये तिचं आम्ही ह्या, अ, डिसीजला तसं तर पेक्टोपेसी असं म्हटलं जातं याला. तर एका दिवसात तिची लॅप्रोस्कोपी करून ह्या पेशंटला ओके करून आज आम्ही दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज करतोय.
ठीक. अं, तुम्हाला कसं वाटतं, ट्रीटमेंट व्यवस्थित झालं मुलीचं? तुमच्या तुमची मुलगी आहे ना?
हो, मुलगी आहे माझी.
सगळं छान झालं, खर्च बी कमी होता, आता त्रास बी नाही.
सगळं छान झालं. हो.
कसं वाटतंय हॉस्पिटल, ट्रीटमेंट कशी वाटली?
चांगलं वाटलं. चांगली वाटली, ट्रीटमेंट चांगली झाली.
पूर्ण स्टाफ चांगला आहे?
हो, पूर्ण साफ.
सरांनी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन दिलं, व्यवस्थित सांगितलं, खर्च पण कमी केलाय, सगळे कमी ह्याच्यातच करून घेतला.
हो, व्यवस्थित सांगितलं. हो. खर्च कमी केला. हो. सगळं कमी याच्यात सगळं सगळं ओके झालं आणि आम्हाला चांगलं वाटलं दवाखाना पण.
आता त्रास बी बरोबर.
हो.
मुलीचा त्रास कमी झाला ना आता, है ना?
हो, कमी झाला.
का गं ताई?
हो. कमी झाला तिचा त्रास, खूप त्रास होता ना तिला. हो.
शेवटी मित्रांनो, या कुटुंबाला मी आणि माझ्या परिवाराच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.